अध्याय तेरा श्री स्वामी चरित्र सारामृत त्रयोदशोध्याय श्रीगणेशाय शुक्ल शुक्लपक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामीचरित्र अध्यायाध्यायी वाढले द्वादशाध्यायाचे अंती श्रीपादभट्ट बाळाप्पाप्रती कपटयुक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थची खिन्न झाला चोळप्पा म्हणे श्रींची कृपा मजहुनी तया बाळाप्पा प्रिय असे झाला वर्तले ऐसे वर्तमान बाळाप्पा एकनिष्ठा धरून स्वामीसेवा रात्रंदिन अत्यानंदे करीतसे स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे तयासी तया ते एके समयासी काय बोलती समर्थ निर्लज्जासी सन्निध गुरु असे निरंतरु ऐसे बोलता सद्गुरू मनी समजला अनेक उपाये करून शुद्ध केले बाळाप्पाचे मन स्वामी विणे दैवत अन्य नसेची थोर याजगी सेवेकऱ्यां माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची नाना प्रकारे बोलून करी सर्वांचा अपमान परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा परी कोणे वेके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळाप्पा ते उठविले श्रींते धरून या करी घेऊन गेले बाहेरी पाहून या ऐशी परी बाई अंतरी कोपली म्हणे याने येऊन स्वामी केले आपणा अधीन माझे गेले श्रेष्ठपण अपमान झाला तैपा सुनी बाळाप्पासी त्रास देत अहर्निशी गारहाणे सांगता समर्थांसी बाई ते शब्दे ताडीती कोटी श्री समर्थ प्रथमतः जाचे घरी येत चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली दिवाळीचा सण येत राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा राणीची ये मनात विचार त्वरित सुंदराबाईसी लोबत चंद्रहार द्यावा की सुंदराबाई बोलली तो आहे चोळाप्पाजवळी ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला गंगुलाल जमादार चोळाप्पा जवळी ये सत्वर म्हणे द्यावी जा चंद्रहार राणी साहेब मागती चोळाप्पा बोले तयांसी हार नाही अम्हापासी बाळाप्पा ठेवी तो तयासी तुम्ही मागून घ्यावा की ऐसे ऐकुनी सत्वर गंगुलाल जमादार बाळाप्पा जवळी येऊनी सत्वर हार मागू लागला बाळाप्पा बोले सत्वर आपणापासी चंद्रहार परी चोळाप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे जबाब दिधला चोळाप्पाने बाळाप्पा देती तरी घेईजे ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृपमंदिर येऊन वर्तमान सर्व सांगे चोळाप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती सुंदराबाईने ही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या कारभार चोळाप्पाचे करी जो होता आजवरी तो काढूनी तयास दूरी करावे राणी म्हणत असे पहिलेच होते बाईच्या मनी सहाय्य झाली आता राणी सुंदराबाईचा गगनी हर्ष तेव्हा न समावे चोळाप्पाने आजवरी केली समर्थांची चाकरी धनप्राप्ती तया भारी समर्थ कृपेने होत असे असो एके अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत एक वस्त्र तया वेळी पडले होते श्रिंजवळी तयाची करोनिया झोळी समर्थे करी घेतली अल्लख शब्द उच्चारीला म्हणती भिक्षा द्या आम्हाला तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले झोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणोन न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली झोळी चोळाप्पा ते देवोन समर्थ बोले काय वचन चोळाप्पा तुझे फिटले रीण स्वस्थ आता बसावे पाहुनी या द्रव्यासी आनंद झाला तयासी परी न आले मानसी श्रीचरण अंतरले तयासी झाले मास दोन पुढे काय झाले वर्तमान राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामी जवळी पातले त्यांनी उठवून चोळापाशी आपण बैसले स्वामी पाशी चोळाप्पाच्या मानसी दुःख फार झाहले स्वामी पुढे वस्तू येती या शिपाई उचलिती चोळाप्पा ते काही न देती नेतरी घेती हिरावोनी चोळापासी दूर केले बाईसी बरे वाटले ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करीत कोणी एके अवसरी सुंदराबाई रागावोनी दृष्टोत्तरी ताडन करी बहुसाळ ते ऐकोनी बाळापासी दुःख झाले मानसी सोडून स्वामीचरणांसी म्हणती जावे येथोनी ऐसा केला विचार झालली असता रात्र बाळाप्पा गेले बिराडावर खिन्न झाले मानसी आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथोनी याकरिता दुसरे दिनी समर्थांजवळी पातले आपुली आज्ञा घ्यावयासी बाळाप्पा येतो या समयासी अंतरज्ञानी समर्थांसी तत्काळ विदित जाहले तेव्हा एक सेवे बोलले काय समर्थ बाळाप्पा दर्शनासी येत त्यासी आसन दाखवावे बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर तेथे जाहुनी सत्वर आसन त्यांनी मांडिले श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशेब ठेवीत जपाचा काढूनी दिले बाळापासी आनंद झाला बाईसी गर्व भरे ती कोणासी मानिनाशी झाली सुंदरा बाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार त्याप्रमाणे चमत्कार करून या जे कोणी दर्शना येत त्यांची बाई दव्य मागत धनधान्य साठवीत ऐशा प्रकारे करोनी बाईची कृत्ये दरबारी विधित केली थोर थोरी बाईंनी राहावे दुरी श्रींचरणापासून परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयांसी हुकुम झाला सत्वरी बाईसी दूरी करावे परी राणीसभिवोनी तैसे न केले तयांनी समर्थ दर्शनासी दिनी कारभारी पातले तयांसी बोलती समर्थ कैसा करीता कारभार ऐसे ऐकोनी उत्तर बर्वे मनी समजले मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी कैद करून या बाईसी आणावी म्हणती सत्वर आज्ञेप्रमाणे सत्वर बाईसी बांधी फौजदार बाई करी शोक भार घेत फौजदारासी समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईचा स्वामीची या सेवेकरिता सरकारांतुनी तत्वता पंचनेमुनी व्यवस्था केली असे नृपराये मग सेवा करावयासी घेऊनि गेले बाळाप्पासी म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारांतुनी बाळाप्पा बोलले तयांसी द्रव्याशा नाही अम्हासी आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की बाळाप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगून करविले श्रींनी उद्यापन हिशेब जपाचा घेतला बाळाप्पांनी चाकरी एकतप सरासरी केली उत्तम प्रकारी समर्थाते प्रिय जाहले अक्कलकोट नगरात अद्यापी बाळाप्पा राहत श्रीपादुकांची पूजा करीत निराहार राहुनी जे जे झाली स्वामी भक्त त्यात बाळाप्पा श्रेष्ठ तयावरी श्री समर्थ करीत होते प्रेमबहू ऐसे बाळाप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार घेतले दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरु चरणी आसक्ती एत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची दृढ निश्चयाचे उदाहरण हे चरित्र असे पूर्ण श्रोती होऊणी सावधान श्रवणी आदर धरावा उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपान करीती सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू पुढले अध्यायी सुंदर कथा ऐका श्रोते देऊणी चित्ता जेणे निवारे सर्व व्यथा पापराशी दग्ध होती अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामी राया रात्रदिन तुझ्या पाया विष्णु शंकर वंदिती श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत इति कथा नानाप्राकृतकथासंमत् सदा भक्तपरसो श्री स्वामी चरणार्पणमस्तु श्रीमस्तु शुभम जय जय श्री स्वामी समर्थ